तांदळाची भाकरी आणि टाकळ्याची भाजी मस्त. तुम्ही पण या खायला. नमस्ते, मी भारती. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आहे ना संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळ म्हणजे होऊन गेली. आता संध्याकाळचं आता जेवण बनवायचं आहे. तर म्हणजे आत्ताच आवेगचा वगैरे स्टडी झाला घेतला आणि आवेग आता TV बघतोय. ते आवेग आहे ना TV बघतोय. खोबरं आहे त्याच्यात, खोबऱ्याची वाटी आहे. म्हणजे गावावरूनच नारळ आणलेला आहे ना, ते खोबरं फोडलेलं आहे ना, तर तो खोबरं खातोय. म्हणजे तो गोट्या झालेला आहे, म्हणजे सुकतो ना नारळ, तर तो त्याला गोट्या म्हणतात. मग तो त्या ह्यांनी फोडली तर आता तो खातोय थोडा. आणि त्याच्याबरोबर आहे ना तो TV पण बघतोय. आता त्याचा स्टडी टाईम संपला ना, आता TV बघतोय तो. तर मी आज आहे ना म्हणजे हे गावावरून आले, तर त्याने आहेत ना म्हणजे पावसाळ्यातल्या भाज्या आणल्या, त्याच्यापैकी टाक्याची भाजी पण आहे. तर मी आज आहे ना टाक्याची भाजी बनवणार आहे. तर ती कशी बनवते म्हणजे बनवायची ती मी दाखवते. मी माझ्या पद्धतीने बनवते, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते ना, तर मी बनवणार आहे ती तुम्हाला दाखवणार आहे ती. आणि बघूयात चला तर मग आजच्या जेवणात काय काय आहे. म्हणजे टाक्याची भाजी ते स्पेशल आहे. आणि बघूया, ही आहे ना ही टाक्याची भाजी आहे. म्हणजे आता ह्यांनी कच्ची भाजी म्हणजे हिरवी भाजी आणलेली ना, तर ती सुकेल म्हणून आहे ना मी ना त्याला उकडून ठेवलेली आहे. तर हे बघा उकडून, हे बघा हे असे डेट पण असतात त्याला, अशी उकडून ठेवलेली आहे. तर मी ती करणार आहे, पण त्याच्या अगोदर मी आहे ना त्या तव्यावर आहे ना तांदळाच्या भाकऱ्या भाजून घेणार आहे. एकदा भाजी केली ना पण तवा खराब होईल ना, म्हणून अगोदर भाकरी भाजून घेते, नंतर मग मी ही भाजी करणार आहे. तर पहिली भाकरी भाजून घेऊया आपण.
भाकरी भाजून घेते ना, तर त्यासाठी आता ना मी पहिले पीठ मळून घेते आणि भाकऱ्या भाजून घेते आणि नंतर मग भाजी बनवते, टाकायची भाजी. माझं इथे आहे ना पीठ मळेपर्यंत आहे ना मी इथे तवा पण ठेवला आहे तापण्यासाठी, म्हणजे तोपर्यंत तवा पण तापेल आणि पीठ पण मळून होईल. भाकरी वळून घेते. आता ह्या भाकरीला आहे ना मी वरून ना पाणी लावते, पीठ वगैरे असतं ना त्यामुळे ना वरून पाणी लावते. जरा मोठा गॅस घेते आणि वरून पण पाणी लावते. हे ना दुसऱ्या बाजूने पण आता शेकून घेणार आहे. आता आहे ना मी पटकन आहे ना भाकऱ्या करून घेते आणि मग भाजी करते. हा तवा तापतो ना तोपर्यंत भाकऱ्या वगैरे करून मग भाजीला आहे ना टेस्ट छान येते. झाली माझी भाकरी. भाकऱ्या तर झाल्या आहेत माझ्या भाजून. आता आता भाजीची तयारी करते. तर त्याच्या तवा तापला ना तर त्याच्यामध्ये तेल पण टाकलं आहे तापण्यासाठी. तोपर्यंत आहे ना कांदा चिरते. हा कांदा आहे ना मी चिरून घेतला आहे. ह्या भाजीला आहे ना कांदा आहे ना जास्त लागतो, म्हणजे छान लागतो, म्हणजे भाजी छान लागते होते जास्त कांदा वगैरे असला की. कांदा आहे ना परतून पण घेते चांगला. हा आहे ना चांगला शिजू दे तोपर्यंत आहे ना मी टाकायची भाजी आहे ना उकडलेली आहे ना ती बारीक चिरून घेणार आहे, ती कापून घेणार आहे. हे असे डेट पण राहतात मध्ये मध्ये, ते काढून घ्यायचे. ही भाजी आहे ना काय काय जण म्हणजे अशीच पण म्हणजे अशी उकडून घेत नाही, अशीच म्हणजे अशी बारीक असते ना त्यावेळी ती अशीच पण करतात, बिना उकडल्याशिवाय पण करतात. तर मी ही भाजी ना उकडली आहे आणि आता सुरीने जरा बारीक करून घेते, जरा छान होईल ना, म्हणजे अशी पानं पानं लागणार नाही, अशी बारीक चिरून घेते जरा. तोपर्यंत आपला तो कांदा पण म्हणजे चांगला शिजेल. ही भाजी कापून झाली ना की चांगली म्हणजे हे करून घ्यायची, सोडून घ्यायची. अशी घट्ट पिळलेली असते ना, तर मग ती अशी एकात एक अशी हे होते, त्यामुळे ना अशी सुट्टी करून घ्यायची. तर आपला कांदा पण आहे ना चांगला शिजला आहे. तर आता त्याच्यामध्ये आपले घरगुती तिखट मीठ हळद वगैरे घालणार आहे. मीठ घालते चवीनुसार, हळद आणि घरगुती लाल तिखट. जशी तिखट कोणाला पाहिजे तशी त्यानुसार आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकतो, पण ही जास्त तिखट पण चांगली नाही लागत, त्यामुळे एकदम पण झणझणीत नाही बनवायची. आता हे मसाले चांगले ना मिक्स करून झाले आहेत. तर आता ही मी भाजी याच्यामध्ये ॲड करते, टाक्याची भाजी. ही टाकायची भाजी आता मी फक्त हे म्हणजे कांद्यात केलेली आहे, कांदा वापरला, ह्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे नाही वापरायचा. आणि मी वरून खोबरं टाकणार आहे. आणि दुसऱ्या प्रकारे म्हणजे जवा टाकून पण ही भाजी करू शकतो अशी. आणि काय काय जण म्हणजे अशी डायरेक्ट अशी मी उकडून घेतलेली आहे, तर बिना उकडून पण म्हणजे न उकडता सुद्धा करू शकतो बारीक चिरून. आणि तुम्ही म्हणजे कशी करता भाजी, म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, तुम्ही कशी करता भाजी ही मला आहे ना कमेंट करून सांगा, म्हणजे कशा प्रकारे अजून कशा प्रकारे भाजी करू शकतो, तर हे ना मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. नेक्स्ट टाइम ना तशी ट्राय करेन मी. मला ही एक कांद्यामध्ये माहिती आहे, म्हणजे त्याच्यावरून खोबरं टाकायचं आणि जवळ्यामध्ये अजून म्हणजे कशा प्रकारे करू शकतो ही भाजी ते नक्की मला कमेंट करून सांगा. आता या भाजीसाठी खोबरं पाहिजे ना, तर मी हे खोबरं आहे ना किसून घेते. ओला नारळ आहे पण त्याच्यातलं पाणी आहे ना सुकलं आहे, त्यामुळे ना ते सुकं झालं आहे, त्यामुळे किसून घेते, वरून टाकणार आहे ते. ही भाजी झाली आहे. या भाजीला काही जास्त वेळ लागत नाही म्हणजे होण्यासाठी, कारण की आपण अगोदरच उकडून घेतलेली असते ना, त्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही. तर ही भाजी झाली आहे. आता त्याच्यावरती आहे ना मी किसलेलं ओलं खोबरं टाकते.
आणि हे ना खाण्यासाठी तयार आहे ती भाजी. छान प्रकारे दिसते तर छान, खायला पण टेस्टीच असते. ह्या पावसाळ्याच्या भाज्या छानच असतात, छानच लागतात, पौष्टिक असतात त्या भाज्या. आणि गावच्या भाज्या कशा फ्रेश असतात. तांदळाची भाकरी आणि टाक्याची भाजी मस्त. तुम्ही पण या खायला. ताट तयार आहे. तांदळाची भाकरी आणि टाक्याची भाजी छान.